MandeshNagari 24 Tas news, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
महापौर पद असो वा सत्ता समीकरण, मुंबईपासून महाराष्ट्रापर्यंत युतीचाच विजय निश्चित आहे, हे वास्तव दिसू लागताच विरोधकांकडून आरोपांचा पाऊस सुरू झालाय, असा सणसणीत आरोप भाजपाचे माजी खासदार सुजय विखे यांनी केला आहे. राज ठाकरे यांच्यावर थेट टीका करत विखे म्हणाले, शाई असो किंवा मार्कर, ते पुसलं जात नाही. मतदान केंद्रात तुमचेच पोलिंग एजंट बसलेले असतात. जर तुमच्याच एजंटवर विश्वास नसेल तर त्यांना तिथं ठेवायचं कशासाठी? पराभव जवळ आला की असे आरोप केले जातात, हा जनतेला फसवण्याचा प्रयत्न आहे. विखे यांनी याचवेळी मुंबईच्या कारभारावरही घणाघात केला. 20 वर्ष मुंबई शहराचं जे वाटोळं केलं ते पुसता येत नाही, त्यामुळे आता मार्कर पुसतो, शाई पुसते असा आरोप केले जात आहेत, पण जनतेला सगळं स्पष्ट दिसतंय असं सांगत त्यांनी विरोधकांवर राजकीय अस्वस्थतेचा ठपका ठेवला. रोहित पवारांच्या संशयावर सुजय विखेंचा उपरोधिक पण आक्रमक पलटवार केला आहे. राज्यातील काही ठिकाणी ईव्हीएम मशीनवर संशय व्यक्त करत रोहित पवार यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांवरही सुजय विखे चांगलेच संतापले. एक बटन दाबलं की दुसरी लाईट लागते, पण आरोप पुराव्याविना हवेत केलेले आरोप आहेत. नगरमध्ये सकाळी कमळाचं बटन दाबलं तर दुसरी लाईट लागली असं म्हणायचं का? विरोधकांची लाईट लागल्यामुळं त्यांना ईव्हीएमची लाईट दिसत नाही ही वस्तुस्थिती आहे, असा खोचक टोला त्यांनी आमदार रोहित पवार यांना लगावला. चुकून कुठे त्यांची सत्ता आली तर ईव्हीएम व्यवस्थित असतात आणि आमची सत्ता आली की मशीन बिघडतात. विखेंनी पुढे सांगितले, हा प्रकार दर निवडणुकीत घडतो. चुकून कुठे त्यांची सत्ता आली तर ईव्हीएम व्यवस्थित असतात आणि आमची सत्ता आली की मशीन बिघडतात. या दुटप्पी भूमिकेला काहीही अर्थ नाहीये. पुराव्याशिवाय आरोप करून लोकशाहीवर संशय निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे.